या किलो किलोच्या रेसिपींचं करते काय हा खूपदा विचारला जाणारा प्रश्न आहे, तर रेसिपीच्या शेवटी तुम्हाला कळेलच. तर आज आपण आहे ना एक किलो साबुदाण्याची अगदी अगदी अचूक प्रमाणासहित मोत्यांच्या दाण्यांसारखी फुलणारी, अजिबात चिकट न होणारी साबुदाणा खिचडी करणार आहोत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन कोरक करकरीत चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. बरोबर एक किलो साबुदाणा घेऊयात, यामध्ये पाणी घालायचं भरपूर आणि हा छान मिसळून मिसळून किमान तीन ते चार वेळा तरी हा साबुदाणा धुवून घेऊयात. हे बघा, हे वर स्टार्चचं पाणी दिसतं ना पांढरं, हे काढायचं. ते काढलं म्हणजे खिचडी ना चिकट होत नाही. साबुदाणा धुवून झाला, आता यामध्ये पाणी घालायचं. आता हा साबुदाणा तरंगेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. हे बघा, वर अर्धा इंच पाणी राहिलं पाहिजे साबुदाण्याच्या, परफेक्ट इतकं पाणी यामध्ये गेलं पाहिजे. आता झाकण ठेवायचं आणि साबुदाणा मुरण्याकरता किंवा भिजण्याकरता रात्रभर ठेवायचा. एक किलो साबुदाणा आहे तर अर्धा किलो शेंगदाणे घेतले. शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे. चला, मंद आचर इथे ना शेंगदाणे खमंग असे भाजून झालेत. बघा काय खरपूस भाजले गेलेत, एकसारखे झालेत, करपलेत किंवा फारच कच्चे राहिलेत असं अजिबात झालेलं नाही. आता गॅस बंद करूयात आणि शेंगदाणे हलकेसे थंड करून घेऊयात. हे भाजलेले शेंगदाणे हलकेसे थंड झालेत. आता अशी एखादी सुती बॅग घ्यायची आणि या बॅगेमध्ये हे शेंगदाणे सगळे काढून घ्यायचे आणि हे ना असे रगडून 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 घ्यायचे, याचे टरफल फटाफट निघतात. आता या शेंगदाण्याचे टरफल तुम्ही पाखडून काढू शकता, पण मी अशी गाळणी घेते. यामध्ये शेंगदाणे घ्यायचे आणि हे असे छान चाळून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे वर राहतात आणि टरफल खाली पडतं आणि अजिबात टरफल इकडे तिकडे इकडे तिकडे उडत नाही. परफेक्ट. भाजलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये काढायचे आणि याचा कूट करून घेऊयात आणि हा कूट डिशमध्ये काढायचा. चला, कूट सगळा तयार आहे. तर एक किलो साबुदाणा खिचडी करायची तर शंभर ग्रॅम मिरच्या घेते. मीडियम तिखट किंवा मीडियम स्पायसी मिरच्या आहेत, तर यातलं पन्नास ग्रॅम मी वाटून घेणार आहे आणि पन्नास ग्रॅमचे तुकडे करणार आहेत. वाटलेल्या मिरचीची खिचडीची चव कमाल लागते. आणि याचा ठेचा तयार करूयात.
एक किलो साबुदाणा आहे तर अर्धा किलो बटाटे घ्यायचे, धुवून फोडी करून घेतल्या. कुकरच्या बेसला जाळी ठेवून अगदी एखाद इंच पाणी घातलंय आणि त्यावर हे असे बटाटे घालूयात. खूप पाणी नका घालू, नाहीतर काय होतं ना, ते बटाटे पचपचीत शिजतात आणि मग त्याची चव पूर्ण निघून जाते. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला, बटाटे छान शिजलेत. ड्रेस बदलला बदलावा लागला म्हणून बदललाय. येस, परफेक्ट शिजलाय बटाटा. बघा, सगळे बटाटे काढून घेऊयात. चला, त्याचं साल काढायचं, अगदी सहजच निघतंय बघा. चला, आणि आता बटाट्याच्या फोडी करूयात. लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी ओबडधोबडच ठेवते, फार असं काही ॲक्युरेट नाही करत. चला, आता खिचडी करण्याकरता गॅस सुरू करून पातेलं ठेवलं गरम करण्याकरता. आता एक किलो खिचडी आहे तर शंभर ग्रॅम साजूक तूप. तर फोडणीमध्ये सगळ्यात आधी घालूयात दहा ग्रॅम जिरं. जिरं छान फुललं की हिरवी मिरची हलकी मिसळून घेऊयात. एखाद मिनिटभर मिरची तळूयात. तळलेल्या मिरचीचा स्वाद आहे ना खिचडीमध्ये कमाल लागतो. आता जो ठेचा आपण तयार केला तो ठेचा घालूयात. वा, आणि ठेचा देखील परतायचा. चला, मिरची छान परतून झाली. आता यामध्ये उकडलेला बटाटा घालूयात. मस्त दिसते मिरची, खमंग सुवास दरवळतो. मध्ये हे उकडलेल्या बटाट्याच्या फोडी. बटाटा घालून झाला की गॅस मंद आचेवर करायचा. इथून पुढे खिचडी आपण मंद आचेवर करणार आहोत. आता इथे साबुदाणा जो भिजत घातला होता, रात्रभर भिजवलाय आणि बघा मस्त फुललाय. वा वा वा, एकदम टपोरा झालाय. म्हणजे मोती असतात ना, टपोरे मोती, अगदी तसा झालाय. आता हा साबुदाणा भिजवलेला या फोडणीत आणि गॅस बारीक करून घेतलाय मी. काय टपोरा टपोरा साबुदाणा झाला, इतकं छान वाटतंय ना ते बघायला. आता यामध्ये हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता यामध्ये एक चमचा साखर आणि दोन टेबलस्पून मीठ किंवा चवीपुरतं मीठ घाला. आणि आता ही खिचडी छान मिसळून घ्यायची आणि शिजवून घ्यायची.
बुडापासून वर मिसळायची, म्हणजे मग ती करपणार नाही. चला, जवळपास दहा मिनिटं ही खिचडी मी परतून परतून घेतली आहे. कमाल दिसते, जबरदस्त. आणखी पाच मिनिटं अशीच परतून परतून घेणार आहे. चला, मस्तपैकी वाफून झाली. हे बघा काय दिसते खिचडी, रंग बघा काय सुरेख आला आणि छान झाली आहे. लगदा बिगदा झाली नाही, परफेक्ट झाली आहे. एवढ्या खोलगट पातेल्यात करून देखील आणि अजिबात बुडाला चिकटलेलं नाही. वाह, मस्त झाली आहे, छान वाफ आली आहे, आतपर्यंत शिजली आहे खिचडी आणि कमाल दिसते. चला तुम्हाला सर्व करून दाखवते, याच्यात तुम्हाला टेक्स्चर नाही कळणार त्याचं. तर जेव्हा केव्हा ना असं जास्त प्रमाणावर आम्ही अन्न शिजवतो तेव्हा सगळ्यात पहिला मान जो असतो तो म्हणजे आमच्या घरात मदतनीस ताई असतात, मावशी असतात, डी ओ पी सगळी टीम असते, त्यांचा असतो. पण एका दिवसात चार ते पाच रेसिपी होतात, पदार्थ होतात, त्यामुळे एखादा जर असा ऑड पदार्थ असेल तर तो असा छानसा पॅक करून दिला जातो. खिचडी बघा सुंदर दिसते. खिचडीसोबत केळी आणि राजगिरा लाडू पण ठेवले. तर ही जी खिचडी घेतली आहे या प्रमाणामध्ये हे साधारण एक चार इंचाचा डबा आहे. दोन पळीभर तरी यामध्ये खिचडी भरली तरी तीस डबे छान भरतात, व्यवस्थित भरतात. थोडे लाडू कमी पडले ते आणायला गेलेत, तोवर जितके झाले तितकं मी भरून घेते. चला, हे सगळं प्रकरण तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.